हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. कशा आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सगळ्यांना. आज सकाळी सकाळी असं वातावरण झालेलं आहे ना पावसाचं, आणि आज आमच्याकडे इकडं असं रिमझिम रिमझिम पाऊस चालू आहे. आणि आज होणार आहे गणपती बाप्पाचं आगमन. आज गणपती बाप्पा येणार आहेत आणि आज आहे गणेश चतुर्थी. तर सगळ्यांना खूप खूप साऱ्या गणे ग गणेश चतुर्थीच्या खूप खूप साऱ्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे. असं रिमझिम रिमझिम पाऊस चालू आहे. तर बघा रिमझिम रिमझिम पाऊस चालू आहे आणि माझी सगळी कामं आवरलेली आहेत आज. आणि अक्षताला माऊलीला म्हणलं तर आज शाळेला सुट्टी, तर बाहेर गेलेले आहेत. आणि सकाळी सकाळी ना असं माझं चाललं आहे ब्लाऊज शिवायचं. तर कालचा थोडा काल कट करून घेतला आणि थोडासा शिवती नाही तोपर्यंत दळणं वगैरे आली, तर अर्ध्यातूनच ठेवला. तर असं माझं चाललं आहे आज सकाळी सकाळी पण हेच काम ब्लाऊज शिवायचं. तर चला आज सगळी कामं आवरली, कपडे भांडी आणि बरंच काही कामं आवरली, स्वयंपाक वगैरे ना. तर चला आता परत एकदा ब्लाऊज शिवायला घेतला आहे. आणि तसं म्हणलं तर आज सगळ्यांचा उपवासच आहे. तर हे बघा आज स्वयंपाकाला सुट्टीच आहे. तर अक्षताचा माऊलीचा पण उपवास. तर बघा त्यांना तसं म्हणाय गेलं तर भरपूर फराळीचं खिचडी वगैरे भरपूर आवडते. तसं बघा आता रिमझिम रिमझिम पाऊस चालू आहे ना. आणि माऊलीचं असं असतं की ह्याचा गणपती एवढा त्याचा गणपती तेवढा असं बघायचं असतं ना. तर सकाळी सकाळी बघा गेलाय माऊली गणपती बघायला आणि अक्षता पण गेलेली. असं रिमझिम रिमझिम पाऊस चालू झालाय आता. हे बघा असं रिमझिम रिमझिम पाऊस चालू झालाय. आणि आमचा पण गणपती बाप्पा तुमच्याबरोबर नक्की शेअर करते, केवढा गणपती आणि कसं आरती वगैरे नक्की शेअर करते. आणि माऊलीचं म्हणलं तर इतकं मध्ये मध्ये असतं ना, आज गणपती बाप्पा येणार आहेत ना, तर इतका माऊली खुश. आणि हे बघा परत आमच्या चिंचेचं झाड एवढं असं फुटायला लागले. तर पूर्ण आम्ही झाड तोडलं होतं ना उन्हाळ्यात, तर परत एकदा असं छानसं झाड फुटायला लागले. आणि तुळस म्हणलं तर काय विचारायलाच नको, पावसामुळे एवढी हिरवीगार तुळस आली ना खरंच. तर असं सकाळचं वातावरण झालेलं आहे आणि आज सकाळी सकाळीच पाऊस यायला लागला आहे. आणि गणपतीत नेहमीच असा पाऊस असतो बरं का, प्रत्येकच वर्षी गणपती बाप्पा आले ना तसं थोडा का होईना पाऊस रिमझिम रिमझिम चालू असतो. तर परत एकदा असंच झाड आमचं हे फुलाचं झाड ना असं परत एकदा फुललेलं आहे बघा. खरंच खूप छान वाटतं असं फुलं वगैरे असेल ना तर. तर हे झाड बघा समोर असायला पाहिजे होतं, पण काय सांगावं, काय करावं, हे फुलं घरासमोर नाही आलेलं झाड मी आता सध्या लावले. तर काय माहीत केवढं कधी फुलं लागतात.
असं रिमझिम रिमझिम पाऊस चाललेला आहे. हे जे झाड लावलेलं बघा मी, तर एवढं सा एवढं छान आलेलं आहे. आणि इकडं म्हणलं तर एक घेवडा पण लावलेला आहे. आता कधी मोठा होतोय काय माहीत नाही. तर असं बघा एक एकच बी ढोबलेलं मी ढोबळ्याचं ह्याचं घेवड्याचं, तर एवढं छान आलेलं आहे. आणि इकडं ही कर्दळ म्हणले तर मनानेच. आणि हे बघा जे पाठीमागं फुलं आहेत ना तेच फुलं इकडे यायला लागलेत. आता नक्कीच फुलं लागेल ना तुमच्याबरोबर पण व्हिडिओ शेअर करेल. तर खरंच खूप मेहनतीने एवढंसं झाड लावलेलं आहे मी, काय माहीत नाही कधी फुलं येतील. हे जे बघा हे जे व्हिडिओ आहे ना हे मंगळवारचा व्हिडिओ आहे. आणि कसं झालं होतं माहिती आहे का, माझ्याकडनं एवढे सगळे ब्लाऊज मी कट करून ठेवले होते पण ते सगळे शिवायचेच राहून गेले. आणि आता सध्या म्हणलं तर माझाच ब्लाऊज मी अगोदर शिवायला घेतला. एका तासाच्या आत बघा मी कट करून सगळं अस्तर जोडून घेतलं. आता वाजलेत ना संध्याकाळचे पाच साडेपाच. म्हणलं चला आता अक्षता माऊली दोघं पण शाळेत नाही येतील. आणि परत सगळी माझी कामं पडली होती ना, झाडून वगैरे काढायचं. आणि बाहेर म्हणलं तर असं रिमझिम पाऊस चालू होता. आणि थोडासा बघा अचानक माझा ब्लाऊज शिवायला मी काढला ना, तर अस्तर बघा थोडंसं. आणि हे जे म्हणलं ना तर दाखवते मी पुढच्या व्हिडिओमध्ये कसा ब्लाऊज शिवलेला आहे. तर हे बघा फुगाबाई काढली ना, तर फुगाबाईसाठी
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
झालं एकदाच गणपती बाप्पाचं आगमन आमच्या घरी आणि प्रत्येकाच्या घरी असंच. तर आम्हाला थोडासा उशी वेळ झाला होता बरं का, उशीर झाला होता. आता वाजलेत ना संध्याकाळचे सात सव्वा सात. आणि लगेच बघा गणपती बाप्पांना बसवलं की लगेचच आरती चालू झाली. आणि माऊलीचं असं म्हणणं होतं की आज आरती मीच करणार. आणि त्याने बघा गाडा हराळी असं गणपतीसाठी ना जाऊन आणलेला. आज त्यांना सुट्टीच होती ना, तर दिवसभर असं चालू होतं त्यांचं, आज गणपती बाप्पा येणार, ह्याच्याकडं जायचं आणि त्याच्याकडं जायचं, ह्याच्या घरी एवढं मोठं त्याच्या घरी तेवढं मोठं, असं त्याचं दिवसभरच चालू होतं ना गणपती बघायला जायचं. आणि त्याला खरंच आवडतं गणपती गणपतीच्या आरतीला जायला आणि इकडं तिकडं गणपती बघायला जायला. दिवसभर त्याचा असाच हट्ट होता आणि आरती करायचं म्हणलं त्याच्याकडेच होतं. आणि बघा त्याला किती कापूर टाकावं ना ते कळत नव्हतं. सारखं पप्पांना विचारायचा किती टाकायचं किती टाकायचं, टाकून द्या तुम्ही. असं एक संपतोय ना तर दुसरा कापूर टाकायचा. आणि डेकोरेशन बघा साधं सिंपल असं डेकोरेशन केलेलं आहे आम्ही, एकदम साधं सिंपल, जास्त डेकोरेशन वगैरे काही केलेलं नाही, जे आहे ते आहे. आणि चला आरती चालू होती ना गणपतीची, म्हणलं चला तुमच्याबरोबर पण शेअर शेअर करूया. पण काय झालं, इतका गोंधळ होता ना, मोठ्या मोठ्याने वरडत होते माऊली आणि भैया. तर म्हणलं नको इतका गोंधळ हे करायला, असाच व्हिडिओ टाकायला म्हणून आवाज पूर्णपणे बंद केला होता मी. आणि बघा सगळ्यांची चतुर्थी होती ना, तर जेवणात असं उपवास सोडण्यासाठी साधं सिंपल जेवण बनवलेलं. इकडं बनवलेलं शेपूची भाजी.
आणि करडीची भाजी बनवलेली इकडं. आणि साधं सिंपल असं म्हणलं ना, कमी तिखटातलं बघा टोमॅटो वगैरे घालून ना म मुगाच्या डाळीचं असं वरण बनवलेलं, तिखट वरण. आणि आज बाजरीच्याच भाकरी बनवलेल्या उपवास सोडण्यासाठी. आणि चपाती वगैरे नाही बनवली तर मोदक बनवायचे तर अजून ना, तर आत्या बनवत होत्या मोदक. आणि इकडे केलेला आम्ही बाजरीच्या भाकरी वगैरे, शेपूची भाजी आणि करडीची भाजी. आणि इकडं <laughs> म्हणलं ना तर थोडंसं वरून बघा वरणात ना थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर पण टाकलेली, कच्ची कोथिंबीर. कच्ची कोथिंबीर टाकली ना तर खरंच खूप छान लागतं. आणि आज आहे ना सगळ्यांचा उपवास, तर म्हणलं चला आज पटपट स्वयंपाक करून घेतला. तर बघा असा साधा सिंपल संध्याकाळच्या जेवणाचा बेत. तर या सगळे जेवायला.